नमस्कार. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव चर्चेत असतानाच आता उपमुख्यमंत्री पदावरून नव्या उलथापालथीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामध्येच आता शिवसेना शिंदे यांच्याकडून उपमुख्यमंत्रीपदासाठी dada bhuse यांचं नाव समोर आल्याचं कळतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदावर राहणार नाहीत हे आधीच क्लिअर झालं होतं. त्यानंतर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी मुख्यमंत्रीपदाबाबत भाजपचे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील त्याला माझा पाठिंबा राहील असं सांगितल्यामुळे मुख्यमंत्रीपदी त्यांची वर्णी लागणार नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतरच आता उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आपल्या पक्षातून दोन नावं समोर करण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. त्यामध्ये प्रामुख्याने uday samant, शंभूराज देसाई आणि dada bhuse यांचं नाव अग्रस्थानी गणलं जात होतं. त्यामध्येच आता dada bhuse यांच्या नावावर लवकरच शिक्कामोर्तब होणार असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून त्यांचेच पुत्र श्रीकांत शिंदे यांचं नाव उपमुख्यमंत्री म्हणून समोर येईल असं म्हणण्यात येत होतं, परंतु घराणेशाहीचा ठपका न लागू देण्याची भूमिका एकनाथ शिंदे यांनी घेतल्यामुळे आता dada bhuse यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी गणल्या जाऊ लागलं आहे व लवकरच यावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. dada bhuse यांच्याबद्दल अधिकचा तपशील जाणून घेऊया. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या काळातील शिवसेनेच्या पहिल्या फळीतील नेता म्हणून ओळख आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातील शिवसेनेचा आक्रमक चेहरा म्हणूनही त्यांना मानलं जातं. malegaon बाह्य मतदारसंघातून सलग 4 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. 2014 साली देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात सहकार मंत्री होते, तर नंतर 2016 ते 19 या कालावधीमध्ये ग्रामविकास मंत्री म्हणून पदभार सांभाळलेला आहे. नंतर उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये 2.5 वर्ष कृषी मंत्री होते. त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या मंत्रिमंडळात dada bhuse यांनी बंदरे, खनिज, फलोत्पादन, सहकार यांसारख्या मंत्रिमंडळाचा कारभार सांभाळलेला आहे. तर आता आगामी स्थापन होणाऱ्या महायुती सरकारमध्ये त्यांना उपमुख्यमंत्री पदाची लॉटरी लागणार असल्याचं सांगितलं जात आहे. याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांमधून कोणकोणते आमदार मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात हे सुद्धा बघूया. यामध्ये uday samant, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, दीपक केसरकर, भरतशेठ गोगावले, संजय शिरसाट यांचं नाव मंत्रिमंडळासाठी चर्चेत असल्याचं सांगितलं जात आहे. तर उपमुख्यमंत्री पदाबाबत एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते व तुमच्या मते पुढचा उपमुख्यमंत्री कोण असावा? आपल्या या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.